नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दुधीच्या दोन recipe दाखवणार आहे. दुधीचे काप आणि दुधीचं भरीत अशा दोन recipe आज मी दाखवत आहे. आता आपण दुधीचं भरीत दाखवते recipe. एकदम कोवळा दुधी आहे, त्याची सालं काढून घेते. या सालांची सुद्धा चटणी होते. दुधीची भाजी शक्यतो घरात कुठे खाल्ली जात नाही, म्हणजे आवडतच नाही. फक्त दुधी हलवा, दुधीचे खीर किंवा कोफ्ते असंच आवडतं. म्हणून मी आज एक काप आणि भरीत अशा दोन recipe दाखवतेय. एकदम कोवळा आहे दुधी, बिया अजिबात नाहीयेत, आहेत पण त्या एकदम कोवळ्या आहेत. हे बघा, तशा फोडी करून घेते. धुवून घेतलेला आहे दुधी. आता हा मी कुकरला शिजत लावणार आहे. थोडंसं पाणी घातलंय आणि मिरचीचे असे दोन तुकडे केलेत आणि ते पण शिजवून घेणार आहे. दोन शिट्ट्या करून घेतेय. आता या अर्ध्या दुधीचे मी काप करणार आहे. सालं काढणार नाहीये कारण एकदम पातळ आणि कोवळा दुधी कोवळा आहे. दुधी घेताना नेहमी जाडा कधीच घेऊ नये आणि मोठा पण घ्यायचा नसतो. असा बेताचा छोटा कोवळा घ्यायचा, चवीला चांगला असतो. मोठा असतो तो कधी कधी कडू असू शकतो आणि तो शरीराला विषारी असतो. म्हणून शक्यतो दुधी घेताना छोटा आकाराचा कोवळा असा बघूनच घ्यायचा. आता मी याचे काप करणार आहे. सालं काढत नाहीये मी, बिया पण नाही काढणार आहे कारण एकदम कोवळ्या आहे दुधी. असे छान पातळ काप केलेले आहेत. मीठ घालतेय थोडं थोडं, हळद, थोडंसं लाल तिखट, आणि आता असेच एक दोन तीन मिनिटं ठेवून देतेय. आता कापांना लावण्याकरता बेसन, तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे दोन्ही एकत्र करतेय. त्याच्यात जिरा पावडर घालतेय थोडीशी, थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ, हिंग, हळद, असं सगळं आता छान एकत्र करते आणि कापांना लावून आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. आता पॅन ठेवलेला आहे, आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तेल घातलंय, थोडं तेल घालते अजून. आणि आता पिठात घोळवून आपल्याला हे काप शॅलो फ्राय करायचे आहेत. काप होत आहेत तोपर्यंत इकडे कुकर पण मुरेल. आता मी हे सगळे असे लावून घेतेय. छान झालेले आहेत एका बाजूनी, तर सगळे परतवून घेतेय. आता काप छान सगळे तयार झालेले आहेत. मी गॅस बंद करतेय आणि काढून घेणार आहे काप. छान रंग आलेला आहे. एकीकडे आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, एक झाली आहे, आता दुसरी झाली की मी बंद करणार आहे. तर दुधी छान शिजलाय, एकदम आता गार पण झालाय. आता आपण त्याचं रायतं करूया, भरीत करा, रायतं करा, काही म्हणा. आता बाउलमध्ये आधी दही घेतेय. दही शक्यतो गोडच असावं.
आता त्याच्यात थोडी जिरा पावडर, चवीनुसार मीठ, मिरची याच्यात घातलेलीच आहे दुधी शिजवताना. आणि आता हा दुधी शिजवलेला आहे मिरची सकट ह्याच्यात घालायचा आहे. आणि आता वरून फोडणी द्यायची आपल्याला भरताला. कडलं ठेवलंय, तेल पण घातलंय, जिरं, थोडीशी मोहरी, ते छान तडतडलंय. गॅस बंद करतेय, हिंग घालतेय आणि एक लाल मिरचीचा तुकडा घालते. आता ही फोडणी आपल्याला भरितावर घालायची आहे, तर फोडणी घालतेय. थोडीशी कोथिंबीर. दुधीचं भरीत तयार झालेलं आहे. आजची टीप आहे, कोशिंबीर करताना दही जर आंबट असेल, आपल्याकडचं दही जरासं आंबट असेल तर दह्याबरोबर थोडंसं दूध घालावं, म्हणजे आंबटपणा नाहीसा होतो आणि कोशिंबीर पण चवीला छान लागते. ही आजची टीप आहे. दुधीच्या दोन्ही रेसिपीज तयार आहेत. दुधीचे काप, दुधीचं भरीत दोन्ही तयार झालेले आहेत. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.